गंगापूर रोड भागातील भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते तुषार देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर रोड येथील समर्थ जॉगिंग ट्रॅक येथे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका स्वाती भामरे उपस्थित होत्या. यावेळी जॉगिंग ट्रॅकवर नियमित व्यायामासाठी येणाऱ्या महिलांनी समर्थ क्रिकेट क्लबच्या सदस्यांचे ऑक्शन करत त्यांना राखी बांधली. यावेळी तुषार देवरे यांनी महिलांना सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती दिली.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्हाला रक्षाबंधन व अ, तिरंगा, हर घर तिरंगा या याचं अ, कार्यक्रमाचे नियोजन दिले होते. तसे आम्ही समर्थ जॉगिंग ट्रॅक येथे शंभर महिलांच्या उपस्थितीत रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही साजरा केला. गरजू महिलांपर्यंत शासनाच्या अनेक योजनांचा त्यांना फायदा कसा होईल या योजना आम्ही समजून सांगितल्या. पक्षाच्या वतीने आम्हाला जबाबदारी दिली होती की आपण प्रत्येक प्रभागामध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा करावा व आपल्या लाडक्या बहिणींना सरकारच्या अनेक ज्या योजना आहेत त्या समजून सांगाव्या. तसंच आम्ही सकाळी स्वातीताई भामरे नगरसेविका तर इतर स- समर्थ क्रिकेट क्लबचे सदस्य आमचे त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही रक्षाबंधन कार्यक्रम येथे गंगापूर रोड रोड येथे साजरा केला.
माजी नगरसेविका स्वाती भामरे यांनी या स्तुत्य उपक्रमाचं स्वागत केलं.
जो कार्यक्रम आहे त्याबद्दल काय सांग?
आज रक्षाबंधन निमित्त
ओ देवरे साहेब, मागे उभं राहायचं. इथे इथे मागे, त्यांच्या मागे मागे. हां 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 बोला.
मागे का बरं?
नाही नाही, हां.
आज समर्थ जॉगिंग ट्रॅक इथे रक्षाबंधन निमित्त एक अ, समाजाला एक चांगला अ, चांगला संदेश जाईल असा आम्ही एक उपक्रम साजरा केलेला आहे. सगळे समर्थ क्रिकेट क्लब आहे हा, यांच्या वतीने आज इथे रक्षाबंधन साजरा करण्यात आलेला आहे. तुषार देवरे असतील, आमचे गायकर साहेब असतील, सगळ्यांनी मिळून इथे आज रक्षाबंधनाचा एक चांगला कार्यक्रम साजरा केला.
यावेळी समर्थ क्रिकेट क्लबचे चिन्मय कुलकर्णी, शैलेश लौहार, संजय सूर्यवंशी, संजय रणधीर, नंदू तासकर, तेजस वझरे, निलेश आहेर, योगेश आहेर, मनीष कलरो, संजय कणोजिया, नैनेश विस्पुते आदी उपस्थित होते.